वैजापूर टाइम्स या डिजिटल न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. मी संजय पगारे आपल्यासाठी घेऊन आलोय आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी वैजापूर टाइम्स टॉप फाईव्ह मध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वैजापूर तालुक्यात ठिकठिकाणी पावसाचा कहर, शेती पिकांना मोठा फटका. वैजापूर तालुक्यात आज दुपारनंतर अचानक जोरदार पावसाने हजेरी लावली. तालुक्यातील वैजापूरसह शिऊर, लोणी खुर्द, तलवाडा, चिकटगाव, खंडाळा तालुक्यातील अनेक शिवारात पाऊस झाला. यामुळे शेतकऱ्यांच्या कांदा, मका, टोमॅटो, कापूस आणि तूर पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत शासनाने शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत पुरवावी, अन्यथा त्यांच्यावरील संकट आणखी गडद होईल अशी भावना शेतकरी व्यक्त करीत आहेत. शासनाकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नऊशे तेरा कोटींची मदत मंजूर. महाराष्ट्र शासनाने सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी नऊशे तेरा पॉईंट एक्केचाळीस कोटींची मदत वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. यात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बाधित झालेल्या एकावन्न हजार नऊशे शेहेचाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर हेक्टर क्षेत्रासाठी चौऱ्याहत्तर हजार चारशे चौसष्ट क्षेत्रां शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटी प्रणालीद्वारे चारशे ऐंशी पॉईंट सतरा कोटी निधी वितरित करण्यात येणार आहे. एकोणतीस ऑक्टोबर रोजी या संदर्भात अध्यादेश राज्य शासनाने प्रसिद्ध केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मदतीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी मुदत कालावधीत ekyc प्रक्रिया पूर्ण करावी, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचे आवाहन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा याकरिता लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर लाभार्थ्यांनी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ekyc प्रक्रियेबाबत येणाऱ्या समस्यावर उपाययोजनाबाबत आज मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. मंत्री आदिती तटकरे म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची ekyc माध्यमातून आधार प्रमाणीकरण केले जात आहे. ज्यांनी अद्याप ekyc केली नाही त्यांनी अठरा नोव्हेंबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी असे त्यांनी सांगितले आहे. शिवूर येथील माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन. शिवूर येथील जिल्हा परिषद शाळेतील दोन हजार तीन व चार सालच्या दहावीच्या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांनी तब्बल एकवीस वर्षानंतर पुन्हा एकदा शाळेत येऊन तत्कालीन शिक्षकांसह वर्ग भरवत आनंदोत्सव साजरा केला. मंगळवारी तारीख अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या स्नेहसंमेलनात जुन्या आठवणींना उजाळा देत शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. माजी विद्यार्थ्यांनी तत्कालीन शिक्षकांना शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार केला. दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्ताने वैजापुरात जनजागृती. शासकीय कार्यालयात होणाऱ्या भ्रष्टाचारावर तोडगा काढून प्रशासकीय यंत्रणा पारदर्शक व नीतिमान करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत दक्षता जनजागृती सप्ताह साजरा केला जात आहे.
या सप्ताहाच्या अनुषंगाने एकोणतीस ऑक्टोबर रोजी वैजापूर शहरातील वर्दळीच्या ठिकाणी जनजागृती करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, हवालदार रवींद्र काळे, आत्माराम पैठणकर यांच्या पथकाने वैजापूर येथील पंचायत समिती कार्यालय, पोलीस ठाणे, नगरपालिका, बसस्थानक, बाजारतळ, मुख्य बाजारपेठ परिसरात समक्ष जाऊन कार्यालयातील परिसरात भेटलेल्या नागरिकांना माहिती पत्रकाचे वाटप करून माहिती दिली. यासह आवश्यक माहिती दर्शवणारे भित्तीपत्रके देखील पथकाच्या वतीने वर्दळीच्या ठिकाणी लावण्यात आले. तुम्हाला वैजापूर टाइम्सवरील बातम्यांचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही सूचना असतील तर कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.